नमस्कार, Dr samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे सण उत्सवात ठेवा खाण्यावर नियंत्रण. सण उत्सव काळात गोडधोड, तेलकट आणि मैद्याचे पदार्थ जास्त खाल्ले जातात, ज्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्त असते. या दरम्यान आपण बऱ्याच गरजेपेक्षा जास्त खातो, रात्री उशिराने जेवतो. परिणामी त्याचे आपल्या वजनावर आणि शेवटी आपल्या आरोग्यावर नकळत गंभीर परिणाम होतात. संशोधनातून असे दिसून आलेले आहे की जेवणाची वेळ ही चयापचय कार्यक्षमतेचा एक महत्त्वाचा घटक आहे. रात्री उशिरा आणि जास्त जेवणे हे शारीरिक चक्रात व्यत्यय आणते, तसेच अन्नाच्या अन्नाचा वापरण्यायोग्य ऊर्जेमध्ये रूपांतर करण्याच्या शरीराच्या क्षमतेवर देखील प्रतिकूल परिणाम करते. कालांतराने हे घटक वजन वाढण्यास, रक्तातील साखरेचे प्रमाण वाढण्यास आणि इतर चयापचयाचे असंतुलन करण्यासाठी कारणीभूत ठरतात. रात्री उशिरा खाल्ल्याने त्याचा आपल्या शारीरिक आणि शरीरावर कसा परिणाम होतो हे खालील मुद्द्यातून आपण स्पष्ट करून बघूया. सर्केडियन रिदम आणि मेटाबॉलिझम. आपले शरीर सर्केडियन रिदमवर काम करते. हे एक अंतर्गत असे जैविक घड्याळ आहे जे ऊर्जेचे संतुलन नियंत्रित करते. दिवसा चयापचय प्रक्रिया अधिक कार्यक्षम असते, इन्सुलिन संवेदनशीलता जास्त असते आणि कॅलरीज अधिक प्रभावीपणे बर्न होतात. मात्र रात्री या प्रक्रिया नैसर्गिकरित्या मंदावतात. त्यामुळे उशिरा घेतलेले जड जेवण हे ऊर्जा म्हणून वापरण्यासाठी शक्यता कमी असते आणि चरबी म्हणून साठवले जाण्याची शक्यता अधिक असते. कॅलरीज बर्न होण्याचे प्रमाण कमी. अभ्यासावरून असे दिसलेले आहे की शरीराची अन्नातील ऊर्जा प्रभावीपणे वापरण्याची क्षमता संध्याकाळनंतर कमी होते. यावेळी जास्त कॅलरीज असलेले जेवण केल्याने कमी कॅलरीज खर्च होतात, त्यामुळे अतिरिक्त चरबी वाढते. ग्लुकोज नियंत्रणामध्ये बदल. रात्रीच्या वेळी इन्सुलिन संवेदनशीलता कमी होते, ज्यामुळे रक्तातील साखरेची साखरेची पातळी वाढते. जर रात्री उशिरा जेवणे ही नियमित बाब असेल तर आपण त्यामुळे इन्सुलिन प्रतिरोधकता, लठ्ठपणा आणि टाईप टू मधुमेह सारख्या स्थितींचा धोका वाढतो. संप्रेरकामध्ये व्यत्यय. भुकेचे हार्मोन्स लेप्टिन आणि ग्रेलिन. रात्री उशिरा जेवले लेप्टिन तृप्तता हार्मोन आणि ग्रेलिन भूक हार्मोन यांचे संतुलन बिघडते. या असंतुलनामुळे भूक जास्त लागते, त्यामुळे जास्त खाणे होते. तणावाचे संप्रेरक कॉर्टिसोल. रात्री उशिरा जेवणे उच्च कॉर्टिसोल पातळी संबंधित असतात, जे चरबी जमा होण्यास आणि चयापचय अकार्यक्षमतेला प्रोत्साहन देते. झोपेची गुणवत्ता. झोपेच्या आधी भरपेट जेवण हे झोपेच्या गुणवत्तेवर परिणाम करते. रात्रीच्या जागरणाने जास्त भूक लागते आणि भूक नियंत्रित आणि वजन नियंत्रित याचा परिणाम होतो.
सणासुदीला वजन वाढण्यास कारणीभूत घटक. जास्त कॅलरीजयुक्त आहार. सणासुदीला जास्त चरबीयुक्त, शर्करायुक्त आणि कार्बोहायड्रेटचे प्रमाण अधिक असलेल्या आहाराचे सेवन करणे. दिनचर्या विस्कळीत होणे. सण उत्सवामुळे रात्री उशिरापर्यंत जागरण, प्रवास, खाण्याच्या अनियमित वेळा आणि व्यायामाचा अभावाने दिनचर्येत अडथळा येतो. शारीरिक हालचालीचा अभाव. सण उत्सव अनेकदा शारीरिक हालचाली कमी होतात, त्यामुळे ऊर्जा कमी प्रमाणात खर्च होते. तणाव आणि थकवा. या दरम्यान शारीरिक आणि भावनिक ताण, अनियमित झोपेच्या वेळा यामुळे थकवा जाणवू शकतो. उत्सवादरम्यान निरोगी राहण्याच्या महत्त्वाच्या टिप्स. वेळेत जेवावे. रात्री सात ते आठ झोपण्यापूर्वी पचनासाठी वेळ द्यावा. वजन वाढणे, आम्लता आणि छातीत जळजळ होण्याचा धोका कमी करावा. एकाच वेळी भरपेट खाऊ नका. एका वेळी भरपेट न जेवता थोड्या थोड्या अंतराने खाल्ल्यास चयापचय क्रियेत अडथळा येणार नाही. संतुलित आहाराचे सेवन करावे. डाएट तसेच वजन कमी करण्याच्या नादात जेवण वळवू नका, कारण अशाने जेव्हा आपण मोठ्या ब्रेकनंतर खातो तेव्हा अति खाल्ले जाते. त्यासाठी रोजच्या आहारात प्रथिने आणि फायबरयुक्त अन्नाचा समावेश करावा. हायड्रेटेड राहावे. दररोज दोन ते तीन लिटर पाणी प्या. त्याने योग्य हायड्रेशन राहते, पचनास मदत होते, जास्त खाणे टाळले जाते, तसेच तहान आणि भुकेचे संकेत मिळण्यास मदत होते. स्मार्ट स्नॅकिंग करा. जर रात्री उशिरा भूक लागली तर तळलेले किंवा साखरेचे पदार्थ खाण्याऐवजी मूठभर काजू किंवा दूध किंवा खजूर घालून घरच्या घरी बनवलेले ड्रायफ्रूट चिक्की असे हलके पदार्थ निवडा. हलका व्यायाम करा. जेवणानंतर वीस मिनिटे चालणे पचनास मदत करते. नृत्य करणे किंवा कुटुंबासोबत सोबत एकत्र चालायला जाणे असे क्रिया करा. झोपेला प्राधान्य द्या. भूक आणि चयापचय नियंत्रित करण्यासाठी सात ते आठ शांत झोप घेणे आवश्यक आहे. तणावाचे व्यवस्थापन. तणावादरम्यान खाणे टाळण्यासाठी विश्रांती घ्या आणि कुटुंबासमवेत वेळ घालवा. अल्कोहोलचे सेवन टाळा. अल्कोहोल अतिरिक्त कॅलरीज प्रदान करतो आणि चयापचय क्रिया मंदावते. वरील टिप्सचे पालन केल्यास वजन नियंत्रित राहण्यास नक्कीच मदत होईल. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.